श्री स्वामी समर्थ. मी धनाजी मनोहर फड, Swaminche Anubhav या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा, ज्यांनी स्वामीचे प्रत्यक्षात अनुभव काय आले याचे अनेक मुलाखतीच्या माध्यमातून ज्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवले, असे यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा राकेश वाणी आज आपल्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपल्यासाठी पहिला प्रश्न, Swaminche Anubhav हे यूट्यूब चॅनल सुरुवात करत असताना आपल्या मनामध्ये काय भावना होत्या?
यूट्यूब चॅनल सुरू करण्याच्या मागे माझा फक्त एकच उद्देश होता की हा जो मार्ग आहे, हा भक्तीचा मार्ग, हा मार्ग अनुभूतीचा मार्ग असतो. म्हणजे आपल्याला जे अनुभव आले, जर आपण इतरांना सांगितलं तर ते सुद्धा भक्ती करण्यासाठी किंवा या मार्गात येण्यासाठी प्रेरित होतात. त्यामुळे स्वामी भक्तांना स्वामी सेवा करत असताना जे अनुभव आले, त्यांच्या अडचणी म्हणा किंवा त्यांना जे ज्ञान मिळालं स्वामींची सेवा करून, ते इतरांनासुद्धा ते मिळावं या चॅनलच्या माध्यमातून आणि ते सुद्धा या भक्ती मार्गासाठी, या भक्तीसाठी प्रेरित व्हावं, हा उद्देश माझा ह्या चॅनल सुरू करण्यामागे होता.
नक्कीच अनेकांचे अनुभव आपण सांगितलात, मात्र प्रत्यक्षात आपणाला काय स्वामीचा अनुभव आलेला आहे याच्याबद्दल कशा पद्धतीने हे वर्णन करा.
Swaminche Anubhav म्हणजे स्वामींची सेवा करताना सगळ्यात पहिले त्यांच्यामध्ये जे सांगितलं की जप करा, त्यानंतर 3 अध्याय वाचा, 11 माळी जप आणि 3 अध्याय हे नित्यसेवेमध्ये सांगितलेले आहे. ती सेवा करण्याचा माझा प्रयत्न असतो आणि ती जेव्हा सेवा मी करतो तेव्हा मला एक मनशांती मिळते, आनंद मिळतो. आणि आमच्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे स्वामींच्या चरित्राच्या सारामृतमध्ये की स्वामी हे 14 विद्या आणि 64 कला यांचे ते गुरु आहेत, अधिपती आहेत. तर त्यांच्या कृपेमुळेच म्हणा की माझ्यामध्ये जी कला विकसित झाली आहे, मी अभिनय छान करू शकतो, मी अँकरिंगही करतो प्रोफेशनली.
अगदी
तर ह्या कलांचा जो विकास आहे तो स्वामींच्या कृपेमुळे झालेला आहे. हा माझा तर अनुभव आहे. कारण की जेव्हा मी सेवा करतो तेव्हा मला खूप खरंच छान वाटतं आतून की आपण अजून या कलेप्रती काहीतरी अजून करायला हवं. आणि माझा अनुभव जर सांगायचं झालं तर नुकताच एक अनुभव आहे, तसं तर अनुभव भरपूर आहेत, पण रिसेंटली आता एक अनुभव आला आणि मला सगळ्यांसोबत तो नक्की शेअर करायला वाटेल.
नक्कीच,
सध्या जे आहे ते डिजिटल युग आहे, आपण सगळेजण मोबाईल वापरतो प्रत्येक कामासाठी.
अगदी बरोबर,
तर मला असाच एक दिवशी फोन आला की बाबा तो तुमच्या नावाने एक इलिगल अकाउंट तयार झालेला आहे. दिल्लीवरून फोन होता. ते बोलले की बाबा मी पोलीस डिपार्टमेंटमधून बोलतो दिल्लीच्या, आणि तुमच्या जे अकाउंट आहे तर ते अकाउंटवरून तुमचे जे अकाउंट आहे ते त्याच्यावरून एक अनेक अकाउंट तयार झालेले आहे इतर देशामध्ये तुमचं अकाउंटचा गैरवापर करून, आणि त्याच्याद्वारे तुम्हाला एक इलिगल ट्रान्झॅक्शन वगैरे होतं आहे. सुरुवातीला मला फोन आला, म्हटलं पोलीस आहेत, आपण त्यांना सहकार्य करूयात. मी तर कुठे काय माझा ICICI बँकमध्ये वगैरे अकाउंट तर नाहीच आहे आणि मी कुठे दिल्लीला अकाउंट क्रिएट केलेलंच नाही आहे, त्यामुळे नाही आहे, पण चुकून चुकून काही झाला असेल तर आपण सहकार्य करूयात त्या पोलिसांना.
अगदी बरोबर,
तर मग मी त्या दृष्टिकोनातून त्यांच्या मी प्रश्नांची उत्तरं द्यायला लागलो की बाबा तुमचं नाव वगैरे मी त्यांना सांगितलं, माझं असं असं आहे. मग जसं मी सहकार्य करत गेलो त्यांना असं वाटलं की बाबा हा आपल्या जाळ्यात अडकतोय की काय. आणि खरं सांगायला गेलं तर मी जाळ्यात पूर्णपणे अडकलो सुद्धा होतो.
अगदी
त्यांना मदत करायला गेलो आणि मीच अडकत चाललो होतो त्याच्यामध्ये नकळतपणे. तर मग त्यांनी सुरुवातीला कसं केलं की मला स्काईप डाउनलोड करायला लावलं. त्यानंतर ते म्हणे की तुम्ही हे करा, आता तुमचं इन्व्हेस्टिगेशन होईल. त्याच्यानंतर मग त्यांनी मला एक फोटो टाकला की तुम्ही याला ओळखतात का? मी म्हटलं नाही. त्यांनी म्हणे तुमच्या नावाचा वापर करून त्यांनी जवळपास 25 देशामध्ये इलिगल अकाउंट तयार केलेले आहेत.
वा,
त्यानंतर तुम्ही तुमच्या म्हणजे तो दहशतवादी आहे आणि तुमचं त्यांचे संबंध आहे. मग तो मला अजून घाबरवायला लागला. मग ऑफकोर्स आता एवढं सांगितल्यावर कोणी सर्वसामान्य माणूस घाबरेलच.
अगदी
मला सुद्धा खूप म्हणजे भीती वाटायला लागली, अरे मी तर काही केलं नाही, पण आपण उगाच जाळ्यात अडकतो की काय. मग हळूहळू तो मी त्याच्या जाळ्यात अडकत गेलो आणि तुम्हाला तरी मला फोटो टाकला. त्यानंतर तुमचे कोणत्या कोणत्या बँकमध्ये अकाउंट आहे, हा म्हणजे मला भीती वाटायला लागली. आणि जसं भीती वाटायला लागली आता एक स्वामी समर्थांचा जप सुरू झाला. आता शेवटी दुःख असो भीती असो, शेवटी महाराज आपल्या पाठीशी असतातच.
अगदी.
मी जप करायला लागलो म्हणजे स्वामी समर्थ महाराज म्हणायला लागले हे काय झालं बाबा आपल्यासोबत. मी जप सुरू केला, हळूहळू मनात मला होऊ लागला, ऑटोमॅटिकच होऊ लागला. त्यानंतर मग हळूहळू तुम्हाला सांगत गेला, त्याने सगळे माझं डिटेल्स माझ्याकडून काढले, माझा आधार कार्डचा नंबर वगैरे पण घेतला. मला वाटलं ठीक आहे सहकार्य करूयात. मग हळूहळू मी त्याच्यात पूर्णपणे गुंतत चाललो होतो. मग त्यांनी तुमचं सांगितलं की तुमच्या अकाउंटमध्ये जेवढे काय पैसे आहेत ते सगळं ट्रान्सफर करा. मी म्हटलं असं कसं? नाही नाही, ते तुमचे एक एक रुपया चेक होईल, तुमचं असं होईल, तुमचे ते आहे, तुम्ही जर हे नसाल तर तुम्हाला लगेच पैसे परत येतील, म्हणजे तुम्ही जर काही केलं नसेल तुम्ही जर या. मी शेवटी मी त्यांच्या पूर्णपणे जाळ्यात अडकलो सुद्धा होतो बरं का. आणि माझा जप चालूच होता. म्हटलं महाराज हे काय, पण शेवटपर्यंत मी जेव्हा फोनपेपर्यंत पण मी गेलो आणि नंतर मला काय बुद्धी आली काय माहिती, म्हटलं नाही हा आपल्याला सगळे पैसे ट्रान्सफर करायला होतो, एक एक रुपया चेक होईल, म्हटलं हे काहीतरी आहे.
ओके,
आणि मी फोनपेपर्यंत गेलो आणि नंतर मी ते डायरेक्ट बॅक बॅक यायला लागलो. तुम्हाला विचारतो अरे काय झालं काय करता, म्हटलं तुमचा आवाज येत नाही, आवाज येत नाही, नेटवर्क नाही. असं करत करत मी पूर्णपणे बॅक गेलो आणि फोन मी कट केला. म्हणजे ही बुद्धी मला कशा मिळाली, तर मी जप कंटिन्यू करतच होतो, स्वामींमुळे झाले करत होतो.
स्वामीकडून.
आणि मग नंतर मला ते म्हणजे क्लिअर झालं की नाही हे फ्रॉड आहे काहीतरी, असं एक एक रुपया कोण चेक करणार ना.
नाही,
जर गव्हर्नमेंटला काही ॲक्शन घ्यायची असेल तर डायरेक्ट माझं अकाउंट ते सील करतील जर आपण असला असतो. तर मी डायरेक्ट बॅक आलो आणि लगेच माझा मित्र अभिजित विटोरे जो ॲडव्होकेट आहे त्याला फोन लावला. त्याला म्हटलं असं असं माझ्यासोबत झालं. तर तो म्हणे हे सगळं फ्रॉड असतं, ते सगळं सगळं ते बनवतात म्हणे, तू काय करू नको. नंतर ते 2-3 वेळेस फोन आले, मी उचललंच नाही, तो फोन उचलला नाही मी. तर अशा प्रकारे स्वामींच्या कृपेमुळेच माझं ते मी पैसे वाचले नाही तर माझं अकाउंट पूर्णपणे साफ झालं असतं. आणि सुदैवाने माझं फक्त एकच अकाउंट आहे. ते असं विचारत होते की अजून तुमचे किती अकाउंट आहेत, तर अजून 2-3 अकाउंट राहिले असते तर काय झालं असतं अजून.
ओके.
तर माझं सगळं म्हणजे जे प्रेक्षक आहेत, स्वामी भक्त आहेत ना, एवढंच सांगणं आहे की हे जे Online Fraud होतात त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. आणि असं कोणीही जरी माहिती विचारली तर बिलकुल सांगू नका, त्यांच्या तुम्ही म्हणजे जे जाळं टाकता त्या जाळ्यात तुम्ही अडकू नका. तर हा माझा असा एक छानसा आत्ता लेटेस्ट एक 10-15 दिवसांआधी आलेला हा अनुभव आहे.
माणूस जीवन जगत असताना त्याला अनेकदा वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतं. कधी कधी माणूस आजच्या या ऑनलाईनच्या युगामध्ये खरंच तो या जळपटामध्ये कुठेतरी अडकताना दिसतोय. मात्र जेव्हा जेव्हा आपण अशा संकटामध्ये सापडाल तेव्हा आपल्या पाठीशी खंबीरपणाने स्वामी महाराज खरंच उभे आहेत. त्यामुळे नक्कीच आपण सगळ्यांनीच स्वामी समर्थाचा जप करूया. आणि आपणालाही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ स्वामीचे आलेले अनुभव जे काही आहेत ते शेअर करायचे असतील तर या यूट्यूब चॅनलचे राकेश वाणी, ज्यांचा संपर्क क्रमांक 9970721873 आहे, यांच्यावर आपण त्यांना संपर्क साधू शकता. या मुलाखतीचं खूप छान असं छायाचित्रण सचिन शिंदे सर यांनी केलेलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.